ते बघ, जय श्रीराम करते बघ ती. ही बघ, पप्पा, सायली, विकी आणि आणि दुर्वा आणि युक्ता आणि विकी आणि मोनिका.
आई मी पण.
श्रीराम मजला आवडतो
श्रीराम मजला आवडतो श्रीराम, आवडतो श्रीराम मजला, आवडतो श्रीराम.
आवडतो श्रीराम मजला आवडतो श्रीराम.
जय श्रीराम.
जय श्रीराम, जय श्रीराम.
जय श्रीराम.
सियावर रामचंद्र की जय.
जय.
जय हनुमान की थांब रे.
हे बघा युक्ता, बघा काय कर.
एकदम नको तिकडे.
जय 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 बाप्पा करा, जय जय बाप्पा करते बघ, जय जय बाप्पा करते बघ.
ते जय जय बाप्पा करते ती.
जय जय राम श्रीराम, जय श्रीराम.
एक एक कमी.
हे बघ, जय श्रीराम कर दुर्वा, युक्ता. ती बघ, ती बघ, ती बघ, ती बघ.
बरोबर बरोबर.
<laughs> जय श्रीराम.
आ, वरती हात कर देव. ए.
हाँ, इधर से दिखाई भी दे रहा है ना. वरदलक्ष्मी नमः. ओम श्री महालक्ष्मी नमः. ओम श्री लक्ष्मी माताय नमः. ओम श्री वरदलक्ष्मी नमः.
हाँ, कलश के ऊपर, कलश पे लक्ष्मी की, सोनानी हाँ, कलश के अंदर वीटी रखा,
ओम श्री महालक्ष्मी नमः.
हाँ, पाणी.
हाँ, कलश में पानी, बस, और फोटो के.
पाणी पाणी हाँ.
या दोघींचं वरदलक्ष्मीचं व्रत होतं, ते आम्ही उद्यापनासाठी अर्चना आणि जागृतीच्या घरी आलोय. ती मला ओटी देते. तुमचं सफल हो कार्य. तर आता पण घे.
कॉमेंट्री तुम्ही द्या.
हा, हळदी कुंकू लाव. आज आम्ही लक महालक्ष्मीच्या, कुठल्या महालक्ष्मी, वरदलक्ष्मीच्या पूजेला आलोय. तर तिथे अर्चना हिची ओटी भरते.